ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. राज्य सरकार या प्रश्नांकडे लक्ष देण्यास तयार नाही. त्यासाठी आता व्यापक लढा उभारण्याची गरज आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही, असं प्रतिपादन के आर किरुळकर आणि एस जी मोहिते यांनी केलं. जीवनगौरव पुरस्कार सन्मान सोहळ्यात ते बोलत होते.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी अधिकारी संघ आणि स्वाभिमानी युनियनच्या वतीनं संघटनेचे मानद अध्यक्ष एस जी मोहिते, सरचिटणीस के आर किरुळकर आणि एस डी पाटील यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. Kolhapur आत झालेल्या या कार्यक्रमात बोलताना एस जी मोहिते आणि के आर किरुळकर यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांना हात घातला. ग्रामीण भागातील जनतेला सेवा सुविधा पुरवण्यासाठी ग्रामपंचायत कर्मचारी अथक मेहनत घेतात. गावातील स्वच्छता, पाणी पुरवठा, स्ट्रीट लाईटपासून गावकऱ्यांना विविध प्रकारचे दाखले आणि सरकारी योजनांचा लाभ देण्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची भूमिका महत्त्वाची असते. पण याच कर्मचाऱ्यांना आपल्या मागण्यांसाठी झगडावं लागतंय. अनेक आंदोलनं झाली पण न्याय मिळत नाही. एका बाजूला शासन पैशाची उधळण करतंय तर दुसऱ्या बाजूला ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं जातंय. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मागे हटणार नाही, असं प्रतिपादन किरुळकर आणि मोहिते यांनी केलं. यावेळी लक्ष्मण इंगळे, सरदार दिंडे, काकासो पाटील, महेश खाडे, अभिजित चौगले, धीरज कांबळे, गीतांजली वायंगडे, सारिका बंडगर यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.